होळीचा सण हा आज संपूर्ण भारतभर साजरा केला जातोय. होळी साजरी करण्याची परंपरा पूर्वकाळापासून चालत आली आहे. साईबाबांच्या शिर्डीतही साईबाबांच्या काळापासून होळी पूजन करून दहन केले जाते. आज साई मंदिराजवळ गुरुस्थानसमोर एरंड, फुलांची माळ, ऊस आणि पाच गौऱ्यांमध्ये उभा करून होळीला तयार करण्यात आले व मध्यान्ह आरतीच्या आधी संस्थानचे उपकार्यकारी अधिकारी यांच्या हस्ते पूजन करून दहन केले गेले.
आज होलिका पूजन भाल फाल्गुन शुद्ध पौर्णिमेला परंपरेप्रमाणे होलिका पूजन होतं. त्याच परंपरेप्रमाणे साईबाबा संस्थानतर्फे सुद्धा होलीचा कार्यक्रम साजरा केला जातो. परंपरेप्रमाणे पहिल्यापासूनच साडे अकरा वाजता बाबांचा ज्यावेळेस वैश्वदेव पूजा होती द्वारकामाई मंदिरामध्ये, त्याच वेळेस गुरुस्थान मंदिरामध्ये बाबांच्या गुरुस्थान मंदिराच्या समोरच्या बाजूला होळीचं पूजन केलं जातं. माननीय कार्यकारी अधिकारी किंवा उपकार्यकारी अधिकारी यांच्या हस्ते हा कार्यक्रम आज साजरा करण्यात आला. होळीच्या सणाच्या निमित्तानं बाबांना नाना प्रकारचे अलंकार घातले गेलेले आहेत आणि साखरेपासून बनवलेल्या घाटीचा हार आज प्रत्येक ठिकाणी आम्ही मंदिरामध्ये घातला जातो. बाबांच्या मूर्तीला, बाबांच्या समाधीला आणि द्वारकामाई गुरुस्थान चावडी ज्या ज्या ठिकाणी बाबांचे <clears throat> मंदिर आहेत त्या त्या ठिकाणी आज साखरेचा गाठीचा घार हात हार आणि कड बाबांना अर्पण केलेले. आज नाना प्रकारचे लोक या ठिकाणी दर्शन करून बाबांना गाठी आणि कड हे अर्पण करतात. त्या परंपरेप्रमाणे आजही फाल्गुन शुद्ध पौर्णिमेला होळीचा कार्यक्रम माननीय उपकार्यकारी अधिकारी घोडेसाहेब यांच्या हस्ते साजरा करण्यात आला.
मनातील दुष्ट प्रवृत्ती नष्ट होण्यासाठी आज आणि उद्याचा उत्सव साजरा केला जातोय. आजपासून साईबाबांच्या मूर्तीला साखरेपासून तयार केलेली गाठी घालण्यात आली आहे व देशातील शेतकऱ्यांवरील संकट दूर होण्यासाठी भाविकांनी या निमित्ताने साईबाबांना प्रार्थना केली आहे. तसेच शेतकऱ्यांबरोबर व साईंच्या शिर्डीतही सौख्य लाभावेत आणि अनिष्ट प्रवृत्ती लोप पावाव्यात यासाठी होळीचे पूजन केले गेले. होलिका दहनानंतर दुपारची मध्यान्ह आरती पार पडली. यावेळी साईबाबांच्या मूर्तीला साखरेने बनवलेले गाठी कड्यांची माळ घालण्यात आली होती. प्रतिनिधी संदीप दवंगेसह सुवर्णा ताकटे, एस पी चोवीस तास, शिर्डी.